नागोठणे येथील ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने रायगड जिल्हा परिषद प्राथमिक कन्याशाळा तसेच प्राथमिक शाळा जोगेश्वरी नगर येथील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्यांचे वाटप करण्यात आले. कैलासवासी श्रद्धा हरिवैद्य यांच्या स्मरणार्थ हरिवैद्य यांच्याकडून छत्री, वह्या, पुस्तके तसेच इतर शैक्षणिक साहित्यासोबत खाऊचे वाटप ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून करण्यात आले.
सामाजिक बांधिलकी जपत शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना आपल्याकडून छोटीशी मदत या हेतूने नागोठणे येथील ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने रायगड जिल्हा परिषद प्राथमिक कन्याशाळा नागोठणे व प्राथमिक शाळा जोगेश्वरी नगर येथील विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूंच्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या सामाजिक कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष महादेवसिंग परदेशी, उपाध्यक्ष मुकुंद मोदगी, सचिव उल्हास शिंदे, खजिनदार चंद्रकांत कामथे, नंदकिशोर मोरे, सहसचिव दिलीप शहासने, दत्ता कडव, मारुती तटकरे, महिला सदस्या किशोरी सोष्टे यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापिका, वर्गशिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते.
यावेळी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने पहिली ते चौथीच्या वर्गात पहिल्या व दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना कैलासवासी मोदे शिंदे गुरुजी यांच्या स्मरणार्थ बक्षीस देण्याचे ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव उल्हास शिंदे यांनी जाहीर केले.
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.